मध्ये जाऊ नको, मध्ये जाऊ नको ए.
मंजू शाहू जाधव. आणि आमची द्राक्षाची बाग पडलेली आहे सकाळी पहाटे 4 वाजता हवेनं. बाग 1.5 एकरची आहे आणि कमीत कमी त्याच्यात 35-30 लाखाचा माल आहे. आणि त्या बागेवर आम्ही खूप कर्ज केलेलं आहे मुलांच्या शिक्षणासाठी आणि ह्या बागेसाठी पण. आणि माझ्या मालकाचं ऑपरेशन झालेलं आहे हार्टचं आणि ह्या बाग पडल्यामुळं त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे आणि ती आता सिरियस आहेत. त्याच्यामुळं सरकारला माझी मदत करावी अशी इच्छा आहे.
कोण नको नको बाळा ते.
मी शंतनू जाधव, मी बोलतो आहे राघवाडीमधून, धाराशिव जिल्ह्यातून. आणि आमचे द्राक्ष बागायतदार 1.5 एकर आहे आणि ती बाग पहाटे 4 वाजता पडली आणि आम्ही त्या बागेमध्ये 10-12 लाख इन्व्हेस्ट केले होते आणि ती बागेमध्ये माल 40-50 लाखाचा माल होता आणि माझ्या वडिलांनी ती कर्ज काढून इन्व्हेस्ट केलेलं. आणि मग मी आता एक विनंती करतो सरकारकडं की माझ्या भावाचा शिक्षणाचा खर्च आणि माझा शिक्षणाचा खर्च खूप जास्त आहे, सरकारने मला काहीतरी मदत केली पाहिजे.
आणि माझ्या वडिलांची एन्जिओप्लास्टी झालेली आहे आणि वडिलांना जास्त त्रास होतो, BP sugar आहे आणि आता एवढं कर्ज आहे आणि जेवढा सगळं वर्षभर कष्ट केलेलं ती माल पडला. मग माझ्या वडिलांची आता सध्या कंडिशन खूप बेकार आहे, त्यांना बोलता पण येत नाही आणि काहीच नाही आणि तुम्ही काहीतरी मदत केली पाहिजे आमची.
मध्ये सगळा मोठा माल पडलाय बघ, काय ते दिसत नाही पडलं. अरे ढकलू नको तसं रे. थांब थांब.